जाम दिलीस.
हा पाठव. माझा पण फोटो घेऊ.
जाम आणलीस. हो, 100% जाम आणलीस. कडक काढलं, सगळ्यात जास्त तुलाच मोठं भेटलं. हे बघ. नमस्कार मंडळी, जय आगरी कोळी चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी अक्षय पाटील आपलं स्वागत करत आहे. मित्रांनो, तब्बल 3 वर्षानंतर गावातला तलावचा लिलाव संपलेला आहे. म्हणजे गावात 3 वर्षाचा लिलाव होता तलावाचा, तो लिलाव संपलेला आहे. आणि आमची गावातली मंडळी ही लिलाव संपल्यानंतर मच्छी पकडायला तळ्यात उतरणार आहे. तरी बघूया काय मच्छी भेटते ती. आणि संध्याकाळी त्याच तलावाचा लिलाव होणार आहे, ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. तर चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर माझ्यासोबत गावात. मित्रांनो, हा आमचा गावकीचा तलाव, त्याच्यामध्ये जवळपास 3 वर्षांनी लिलाव होतो, 3 वर्षाचा. आणि एक दिवस मच्छी पकडायला मिळते आणि पुन्हा एकदा लिलाव होतो. तर बघा, आज लिलाव संपलेला आहे आणि 3 वर्षातनं ही संधी येते, ते आलेले आहे आणि सर्वजण उतरलेले आहेत. तरी व्हिडिओ न स्किप करता पहा. चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. काय काय नाही भेटला, कटलंय बारकं. येते काय? बघा मित्रांनो, रात जण डेव्हलप केलं. युनिक पद्धत बघा, तवई घेऊन.
हा पाठव.
हां, जाम आणलीस.
माझा पण फोटो घेऊ.
हो, 100% जाम आणलीस.
मग
युट्यूबलाच.
ये तो ग्लास काढ, थोडस पाणी घे, त्या ग्लासात पाणी घे.
तुझा पण.
थांब.
हा
हा कोण आहे?
हे काय दादा, कशासाठी
हा
तळण
पेर, कशासाठी?
फेर आपल्या तळ्यात टाकायला.
सोडासाठी ते.
हो काय,
हो हा, इथे इकडे दे, अख्खा दे,
जा भांडण
इकडं पण आहे.
हे दे, अख्खा दे.
हे
दोरा घेते, दोरा दे.
दोरू बांध.
बारक्या काय 20 किलो? हा आम्ही जवळपास 20 किलो टाकले असेल. आया आया आला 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 कडक. सत्य का काय नाही खलास.
आला ना.
नशीब कुठनं आलं ते, तिकडनं आलं, आंधळं नाही आलं.
आपके बोलते बोले ना.
तुमचा नशीब फुटला.
हा,
आणि काकांना सर्वात मोठा.
हे आता आम्ही मुंबईहून आलो.
खास मुंबईहून आलेत झोलायला.
हा,
बघा किती आवड.
आवड म्हणजे काय, आम्हाला फक्त हा मिळाला बस झाला, आपला एक खाण्याचं झालं काम.
एकच एक नंबर, एकच भेटला.
हा एकच पाणी खूप आहे ना त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे काय हो, पाण्यामुळे आपल्याला त्याच्यात उभं राहायला नाही जमत.
हा पाणी खूप आहे. तर काही काही 10-10 किलो 12-12 किलो पेर सोडायला नेली. तुम्ही का नाही मच्छी पकडायला उतरव का?
ठरलं नाही. हे असली तुझी का हाताने याला चव नाही, जाऊ नाही.
मग चव नाही जाऊन असली तालाची चव नाही. 3 वर्षात नाही एकदा येते. कशाला नको
हे द्या, हे खडला देऊ त्याला.
आता, उजाला पण पाहिजे. चव नाही बोलता उजाला पण पाहिजे.
इकडे धर द्या.
मोठा काढ. आहे बारीक आला. काय करतस तरी काय चोरी बघ, हे टाक बघ, चाप जरा. मोठं भेटलं ना दाखव, मोठं दाखव, मोठं दाखव. नाही नाही मोठं दाखव, भेटलं ना ते. वत वत डायरेक्ट वत. कडक काढलं. सगळ्यात जास्त तुलाच मोठं भेटलं. हे बघ जेवाचं दिलं, जाम दिलीस.
दोन ते ना, दोन त्याला
बस झालं जेवाला.
ते आलं.
एक पण.
त्याच्यानंतर तो
100%. तरी तुम्ही सकाळपासून किती किती किलो कटले दिले असेल?
तरी 30-40 किलो तरी दिले असतील.
आया आया, एक नंबर.
ए, त्याला घे, त्याला घे, ए, त्याला घे.
तो बघा लहान पोरगा. ए वर्कर वर्कर,
वर्कर बोलू.
सकाळच खेळ चाललाय बघा, सकाळ झालाय. आमच्या गावातली 3 वर्षांनी येणारी ती म्हणजे तल्याची झोलीन. आता संध्याकाळी याचा लिलाव होईल तल्याचा. एक 2 तासासाठी झोलीन आहे, पण कमी माणसं उतारली कारण छोटी पेर आहे त्यासाठी कमी उतारली, नाहीतर भरपूर उतरतात. तुझी पद्धत बघा. ए आशू, आशू आता ओके. आम्हाला फिरून यावं लागला तिथपर्यंत तुला घ्यायसाठी. जुगाड बेकार आहे. हा कटले पण भरपूर दिलेत. हां बघा जुगाड बघा, बाटल्यांचा जुगाड. कॅप्चर केला. चॅनलला सबस्क्राईब कर. Alibagcha कोली कडक. इकडं गावाच्या तल्याला भोवती मारून झालाय कंटाला. जा वरती कर. जाम दिले, कमी दिलीस तरी त्या म्हणा लेट आला.
आम्ही लेट आलो ना.
पहिली भरपूर भेटली.
पहिली भेटली पण ती वरती आलेली होती ना.
किती किलो भेटले?
छोटा बघा.
काल भेटले, काल 2 टोपलं दिले तुम्ही ना.
कुठले इकडे आपले तिकडे आमच्या पाठी तिकडे थोडं
नाही, तिकडे काय आहे तिकडे तिकडे बांधावर.
अ भैया जाम भेटलं काय? हा ए भैया जाम भेटलं काय? किती वाजता उतारलास?
अरे नाही मला थारात नाही ना तिथे.
6 वाजता. बघ छोटा बघा,
किती कापा सतवलं कधी पण
भरली भरली. किती आले बघा, बस 2-3 किलो आले असतील याच्यात. मित्रांनो, आपला मच्छी पकडायचं फक्त 5 मिनटं झाले, 2 तासात ना फक्त 5 मिनटं झालीत बघा. आणि संध्याकाळी तळ्याचा लिलाव होईल. लिलाव बघू जमला तर टाकायला, कारण जर कुठे गेलो नाही तर 100% टाकू.
हे सकाळी इथूनच उदवा, नाही तर मी नाव घेतोय. चल तुम्ही तिथं आता नाव घ्यायला चालू. चला 2 किलो काय मोठा या नावाचा असतो. चल उदव. तेव्हा तिथनं कागद घेते पप्प्याच्या इथनं नावा घेते. नाव घ्यावाचं असलं तर सांग मला, नाही तर इथून उदव.
इंडी पाग नाही. जाम नेली चल बस झाली.
नमस्कार मंडळी, सकाळी आपला तळा, गावातला तळा जोडण्यासाठी जी आपली गावकरी मंडळी उतरलेली त्या तळ्याचा आज लिलाव होणार आहे. मित्रांनो, लिलाव कशा प्रकारे होणार आहे ते आता गेल्यावर समजेलच आपल्याला. किती लाखात होणार आहे ते पण समजेल. तर
50 ने पुढे राहील. गाव तलावाच्या डिपॉझिटची रक्कम किती घ्यायचा? डिपॉझिट गावात किती गेल्या वेळेला 2000 होता, आता किती घ्यायचा?
5000.
बोला बोला.
500 500 वाढवा.
वाढवायचं आहे. सचिन भोईर 61,000.
बोला मोकल. 62,000. रोशन मोकल 62,000.
रोशन मोकल 62,000.
63,000. सचिन भोईर 63,000.
उमेदवारांनी कमीत कमी 3 बोल्या तरी करायला पाहिजे, तर डिपॉझिट
रोशन मोकल 64,000.
त्याला बोलू दे जोरात.
64,000 बोललो.
तो थुकून येणार.
रोशन मोकल
रोशन मोकल 66,000.
बोलायला ठेव कोणतरी नाही ते.
500 रुपये.
नको बाबा, सगळं हाताने येते, हाताने येते.
सचिन भोईर सचिन भोईर यांनी शेवटची बोली 67,000 एवढी केली
अरे एक पण नाही राहू दे.
काय बोलते?
आणि त्याच्यानंतर रोशन मोकल यांनी माघार घेतल्या कारणाने सचिन भोईर यांना 67,000ला 3 वर्षासाठी फारशाच्या तलावाचा लिलाव देण्यात आलेला आहे.
एक पण नाही राहील, राहू दे.
पाणी बाहेर काढायचे झाल्यास पाण्याचे पंप गावाच्या सभोवताली कुठेही लावले जातील. तलावात कुणी कचरा घाण वगैरे टाकताना आढळल्यास त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल, गावकी करेल त्याच्यावर कारवाई. अट नंबर 5, तलावात कुणी पाक झाले वगैरे टाकताना आढळल्यास त्याच्यावर लिलावधारक जो सांगेल ते दंड वसूल करून देण्याची गावकरी बंधनकारक राहील. तलावातील मासे जर कोणी औषध वगैरे टाकून मारल्यास त्याची डॉक्टर तपासणी करून त्याच्यावर योग्य तो निर्णय गावकी घेईल. त्याच्यानंतर 8 नंबर 7, गाव तलाव लिलाव. गाव तलावांचे लिलाव व उघडीचे लिलाव करण्यापूर्वी त्यांची डाग दुरुस्ती करण्यासाठी गावकीतर्फे खर्च केला जाईल. पुढील वर्षी लिलावाची मुदत संपल्यानंतर गावकीने झोडण्यासाठी गावकीकडे 5 दिवस राहणार आहे.
2,25,000.
बबन भगत 2,20,000. मिलिंद भगत बोला.
2,25,000.
मिलिंद भगत 2,25,000. राकेश पाटील 2,30,000.
2.5 लाख.
बबन भगत 2.5 लाख 2,50,000. मिलिंद भगत बोला.
2,60,000.
मिलिंद भगत 2,60,000. राकेश पाटील 2,65,000.
2,80,000.
बबन भगत 2,80,000.
2,90,000.
मिलिंद भगत 2,90,000.
राकेश पाटील 3 लाख.
3,20,000.
बबन भगत 3,20,000.
मिलिंद भगत बोला.
3,40,000.
मिलिंद भगत 3,40,000. राकेश पाटील 3,50,000.
3,60,000.
बबन भगत 3,60,000.
3,70,000.
मिलिंद भगत 3,70,000. राकेश पाटील 3,80,000.
4 लाख.
बबन भगत 4 लाख. मिलिंद भगत कॅन्सल. राकेश पाटील 4,10,000.
4,20,000.
बबन भगत 4,20,000. राकेश पाटील 4,30,000.
4,40,000.
बबन भगत 4,40,000. राकेश पाटील 4,50,000. शेवटची बोली 4,50,000ने राकेश पाटील यांना लिलाव देण्यात आलेला आहे.
तर मंडळी, काल काय व्हिडिओ संपवता आली नाही, कारण खूप लेट झाला आम्हाला. कारण तलावाचा लिलाव हा एक 10 ते 11पर्यंत झाला, रात्री खूप वेळ झाला. तर लिलाव हे दोन झाले, म्हणजे एक छोटा एक गावातला तलाव आहे, मोठा एक. आणि मोठ्या तलावाची आपण मच्छी दाखवली. तर छोटा तलाव हा 67,000ला आपल्या सचिन दादा यांनी घेतला गावातला. आणि एक मोठा आहे तो त्या खूप बोली झाली, कारण 2 लाखापासून बोली चालू झाली, ती 4,50,000पर्यंत बोली गेली. त्यामध्ये राकेश दादा यांनी बाजी मारली, कारण तिघजण होते उमेदवार, मिलिंद दादा होता, बबन अण्णा होता. त्यामध्ये राकेश दादांनी बाजी मारली, 4,50,000ला लिलाव गेला 3 वर्षासाठी. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.